बदकाचे पिल्ल मच्छत्र आहेत बाबा. इथं रात्री कोंडले होते, इथून असे वळून इकडं आलेत पाणी बिनी प्यायला. बघा ते ताट ठेवलं होतं काल पाण्याचं. चला त्यांना ताण लागली, बाहेर सोडतो. कसे आहेत, भारी आहेत ना बदकाचे? पाणी प्यायला कसे अडवाणी करून राहिले बघ ना.
पांढरे नाहीत का?
हे पण गावरान आहे, ते गावरान नाही येत, पण आता ते कोणतं आहे ते जात मला नाही त्याची. चला रे प्या पाणी. तिकडे आहे, तिकडे पाणी आहे, इकडे पाणी, इकडे पाणी.
किती अंडे
गेलं भाऊ पाण्यात, ते झालं ते चालू. मग मी आता तीनच आहेत, त्यात एक पांढरं आहे थोडं आणि प्युअर काळे दिसते ती, हे थोडं पांढरं पट्टे.
होय? कोणतं? हे पांढरे आहे.
त्या बॉक्स मध्ये घ्या का कशा मग घ्या वगैरे घ्या. ते बघते कसे आहेत.
मोठं काहीतरी घेऊन त्यांना मग.
हा ना, ते बाकीच्याला पाणीच पिऊन द्या ना.
टोपली टोपली का?
बघ बरं काहीतरी आण बरं. तर राम राम मंडळी, स्वागत तुमचं आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये. बघा बदकाची पिल्लाची आहे ना सवयच ती असती, पाणी दिसलं की पाण्यात उड्या मारते ना. आता उगत ते काही ते बघा लागली धुवायला लगे अंग ऊन खाऊन कशी पडत येत, अजून नीट चालता येत नाही, थोडी का चालत होती. चला रे चला इकडे, चला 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 चला. हे लहानपणी ऐकत येत, मोठेपणी जेच बाहेर पळून जाते तर काही हेच होत नाही यांना. चला जरा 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 चला चला भाऊ. आता आहे ना पार्टिशन बी काढलंय मी मधलं, कारण की आता ते एकमेकाला काय नाही करत. बघा आता मस्त सोडले आता मशीन मध्ये. थोडे गरमीला थोड्या वेळाने परत नाश्त्याला सोडावं लागते ना ताई. अरे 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 बाहेर नाही का पबजी खेळतच राव तुम्ही? टाकू का डोळ्यात?
थांब. ते पाखरा टाकते बी.
बर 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 चला रे. कुठे? चला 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 चला. खातेत गाड्या. ते एक तिकडच राहतोय, मारी ते त्याला म्हणून.
कापलं तू.
कापलं का? मग काय आणतो ना.
दे इकडे मी आता.
पप्पांनी परत बोलवलंय बरं तिकडं, ती जाळी लावायची कालची काढलेली घासाची.
ठीक आहे, चाललं ना ते.
हे करू लगेच. जो बंटे पुढे जाय ना तिकडं, मांजर कशी पळती. बांधलं ना? ओके, काय टेन्शन नाही मग.
चला भाऊ, गवत टाकलं. काल आहे ना घासात हे मारलं होतं रोटा, हे इथं जिथून पाणी देतो ना आपण दांडाला तिथं, त्याच्यात हे जाळी पडल्या होत्या, तीच जाळी नीट पॅक करायची. ते पप्पा तिकडे करू राहिलेत, मी इकडे पॅक करावं लागेल गडे. कशी निघली बाबा ही. हा बर बर आलो. इथं तसंच ठेवायचं बाबा, इथं इथून आला तर
कुठं? हा हा हा, ते नाही, ते मग हे करू आपण ते नंतर.
करा बरं पॅक. कशी करते दाखवा मला.
ये मी इकडून उतर ना आतून, यांनी काढ्या ना.
काय रे वरती मध्ये
मध्ये उलायचं ना हे काय.
छोट्याले छोट्याले घेतले की ते तिथं एक एवढं मोठं घेत बसले ते.
घासात दंड करायचा होता, इकडचा एक दंड झाला, आता केलाय पप्पांनी, इकडचा करून टाकलाय. आता बघताय ना ही जाळी पॅक करायची राहिली, इथून अशी इतकी झाली, आता इथून इतकी राहिली करायची फक्त. ही घेऊ करून. लय ऊन लागत आहे भाऊ आज, नुसतं घासाच्या गरमीने होतंय कशाने होतंय काय कळाना, पण नुसता घाम फुटलाय. वातावरण बी तसं उन्हाचंच आहे, अजून काय ढगाळ नाही आले. चला घेऊ करून हळूहळू. ए झालं भाऊ सगळं आता टाईट फिट. आता चला घरी. मला आहे ना सुधरानाच, तो एका मागचं एक आठवडा झाला नुसतं कामच चालू होतं. आता आहे ना पुरे हात कामातून जायला लागले, हे असे थरथर थरथर काम चाललाय. तरी बी आता प्रज्ञेश आलाय, प्रज्ञेशला सांगू आपण काम काय आहे रे ते, कशाला केलं बरं तू ते, मग कोणी केलं?
मी नाही केलं. काल.
हां कोणी तूच केलं ना?
काल.
<laughs> तेच म्हणलं कशाला. पण हे भारी झालं ना प्रज्ञेश. हां पाणी सोडायचं आहे आता याला. आता लाईट उद्यापासून आहे, उद्यापासून पाणी सोडावं लागेल त्याला. चल घरी.
हम्म. हम्म.
हम्म विहिरीत नाही जायचं आता, विहिरीत नाही.
हो, 10,000 कधी होणार आहेत? 10,000
10,000 अजून 400 झाले, 400 सबस्क्राईब झाले की मग 10,000.
मग करा ना लवकर स्पेशल तुम्हाला
काय गिफ्ट आहे बाबा.
करू ना.
ती पाण्याची बाटली घे घरी.
अरे ऐक ना, जायचं तुम्ही.
हा कुठं? बर बर. चला आता त्या दिवशी जे आपण बेड तयार केले ते ना, तिथं मल्चिंग आथरायचं आहे आता. तेच तिकडं पप्पा नीट करू राहिले सपाट बेडला, बाबा आणि मम्मी इकडं गवत काढू राहिले बेडवरचं. चला मी आणलाय मशीन, रोटा मारायचा इथं थोडा, ते तिथं मुळे पण लावायचे, तिथं बी थोडा रोटा मारायचा आहे. आणि हो करतोय मशीनचं सगळं धिंगाणाच.
चला 5 वाजले.
5 वाजले, चला मग चहा प्यायला.
चल चहा प्या.
<laughs> आत्ता आले नाही तर लगे पडले. अय नको पडशील, ते स्टँड फेकी ना, स्प्रिंग बिंग तुटन. चल मला रोटा बदलवला. पाऊस झाला चालू शेवटी.
हा ते लावायचं त्याला.
बाबा ह्यो जास्त वेळ नाही टिकणार पण.
नाही नाही,
ह्यो आताच
नाही नाही, हे दगड आहे, याच्यावर त्या टाकून.
झाला ओला होईन थोडं, नाही त्याचं नाही आत्ताच
अय, धर धर धर. नाही टाक टाक तरी बी. हा बस रे.
चांगला आलाय उन्हात.
इकडे बरोबर बोला तू, बोला इकडे ये.
याला रबर लावू आपण आणि मग बसू, बराच गॅप राहतोय ना याच्यात.
हा
ते टूपचं रबर लावायचं, टूपचं रबर.
सायकलच्या टूपचं पाहिजे.
म्हणते पाऊस आलाय.
सामान ठेवून चला.
हा पंजाब डकने उद्यापासून सांगितलं, आजपासूनच आला.
अरे दगड आहे ये.
<laughs> एक ढगड आहे ते उगा आता जाईन.
आई आपल्या सरकीला बरं होईल ना तो सरकीला.
हा हा थोडंफार
हा वरून जरी याच्यात पोंग्यात पाणी जरी गेलं ना,
टॉनिक भेटलं, टॉनिक भेटलं, टॉनिक टॉनिक भेटलं, टॉनिक.
पाणी ऐकते बाटली.
वांग्यात पाणी, हा आहे, वांग्यात पाणी गेलं ना तर
मम्मी ते बघ कसं लागलं.
मम्मी किती काढला, किती झाला?
बरं झालं मग.
बर बर चला आता वाल्यात ये होईन काढायचं का?
नाही नाही, एक काढायचं.
चला आहे ट्रॉली तर वर इथं
हे रोट्यात घे बरोबर बरोबर करून ये.
कोणता ते काय लगेच चाक बसून आलं.
ये हा नाही.
चला झाला आता मल्चिंग पण आथरून, बुधवारी पाडायचे त्याला भोक्षे. पाणी सोडलंय आता. बाबा काय म्हणता?
हा
<laughs>
बोला इकडे बरोबर.
चला तर मंडळी मग आता आजचा व्हिडिओ बी आपण इथंच संपवू. तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये. Tata bye bye. नवीन सेल्फी स्टिक घेतली, कशी आहे? बल्ब पण आहे तिला रात्रीला नाईटसाठी.
कशाला?